Hello everyone, welcome to CodeCharcha. In today's video, we are diving deep into the world of app development. तुम्ही जर विचार करत असाल to become an app developer or just तुम्ही क्युरियस आहात about this technology, then this roadmap will guide you through the entire process to become an app developer. आता सगळ्यात पहिला प्रश्न येत असतो की AppDevelopment का करायची? याला मेजरली चारच आपण एक उत्तर देऊ शकतो. सगळ्यात पहिलं, जर तुम्ही म्हणत असाल की AppDevelopment का करायची, तर एक स्वाभाविक आहे की तुम्हाला एकतर AppDevelopment करायची असेल, म्हणजेच ॲप डेव्हलपर व्हायचं असेल. नाही तर दुसरं कारण असू शकतं की तुम्हाला फ्रीलान्सिंग करायची आहे, कॉलेज डेजमध्येच काहीतरी अर्निंग केली पाहिजे, राईट? थर्ड प्रश्न असू शकतो, नाही तर एक स्टेप असू शकते की तुम्हाला एक प्रोजेक्ट हवा आहे रेझ्युमेसाठी. आणि चौथा असू शकतं की जस्ट तुम्हाला क्युरियसिटी आहे अबाउट this टेक्नोलॉजी. तर मित्रांनो, AppDevelopment जर तुम्हाला करायची असेल तर ती दोन भागांमध्ये डिवाइड आहे. जसं की एक पार्ट असतो नेटिव्ह AppDevelopment, की ज्याच्यात तुम्ही अँड्रॉइडसाठी आणि iOSसाठी बनवत असतात, आणि दुसरा एक डेव्हलपमेंटचा मार्ग असतो तो म्हणजे क्रॉस प्लॅटफॉर्म डेव्हलपमेंट, ज्याला आपण मल्टी प्लॅटफॉर्म डेव्हलपमेंटसुद्धा म्हणू शकतो. अच्छा, या दोघांमध्ये फरक काय? बघा मित्रांनो, नेटिव्ह डेव्हलपमेंट म्हणजे काय की जिथे तुम्ही जर तुम्ही अँड्रॉइडसाठी करत असाल नाही तर iOSसाठी करत असाल, जर तुम्हाला दोघांसाठी करायचं असेल तर तुम्हाला दोन वेगवेगळे प्रोजेक्ट बनवावे लागणार. याचा अर्थ काय की तुम्हाला एखादं स्पेसिफिक ॲप बनवायचं आहे आणि तेच ॲप तुम्हाला iOSसाठी पण आणि अँड्रॉइडसाठी सुद्धा बनवायचं असेल, म्हणजे दोघांसाठी बनवायचं असेल तर तिथे तुम्हाला दोनदा कोड लिहावे लागणार आहे. पण क्रॉस प्लॅटफॉर्ममध्ये काय होणार आहे की अँड्रॉइडसाठी आणि iOSसाठी तुम्हाला दोन्ही प्लॅटफॉर्मसाठी फक्त आणि फक्त एकदाच कोड लिहायचा आहे आणि तो एक्झिक्यूट होईल. मग जर आपण जी नेटिव्ह डेव्हलपमेंट आहे ती जर बघितली आणि त्याच्यात जर आपण अँड्रॉइडची गोष्ट केली तर अँड्रॉइडमध्ये तुम्ही एकतर कॉटलिन लँग्वेज यूज करू शकता, नाही तर जावा लँग्वेज यूज करू शकता. पण जी कॉटलिन आहे ती गुगलने ऑफिशियली अनाऊन्स केली आहे फॉर AppDevelopment. त्याच्यामुळे आजकाल जी मोस्ट प्रिफर्ड आणि most modern language for the app development आहे ती आहे कॉटलिन. ओके, दुसरा पार्ट असतो iOSसाठी. iOSसाठी तुम्ही स्विफ्ट लँग्वेज यूज करू शकता, राईट? तर ॲप डेव्हलपमेंटचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे क्रॉस प्लॅटफॉर्म, नाही तर त्याला आपण मल्टी प्लॅटफॉर्म म्हणत असतो. तर याच्यामध्ये मुख्यतः दोन प्रकार असतात. तुम्ही एकतर रिॲक्ट JS सोबत डेव्हलपमेंट करू शकता, नाहीतर फ्लटरसोबत करू शकता. ज्यावेळेस आपण रिॲक्टचा विचार करत असतो, जर तुमचा बॅकग्राऊंड हे वेब डेव्हलपमेंटकडून असेल तर तुम्हाला रिॲक्ट JS म्हणजेच तुम्ही एक विचार करू शकता की रिॲक्ट JSमध्ये इंटरनली त्यांनी जावास्क्रिप्ट यूज केलेली असते, तर तुम्हाला तिथे फायदा मिळेल. आणि जर तुमचा बॅकग्राऊंड जर वेब डेव्हलपमेंटमधून नसेल, जर तुम्ही ॲज अ फ्रेशर ॲप डेव्हलपमेंटमध्ये येत आहे आणि त्याच्यातसुद्धा तुम्ही जर क्रॉस प्लॅटफॉर्म जर निवडत असाल तर तुम्ही फ्लटरसोबत जाऊ शकता. जावा, कॉटलिन, फ्लटर नाहीतर स्विफ्ट असो, की रिॲक्ट JS असो, असे 5 प्रकार सांगितले. तुम्हाला कन्फ्युजन निर्माण झालं असेल की याच्यामधून कोणता आपण ग्रॅब करायला पाहिजे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण जर विचार केला, ज्या मेजर कंपनीज आहे, ज्या एक बिग प्रोडक्ट बेस्ड कंपनी म्हणू शकतो, फॉर एक्झाम्पल झोमॅटो, तर त्या कंपनी नेटिव्ह ॲप डेव्हलपमेंटला जास्त प्रिफर करत असतात. पण जर दुसरा विचार केला मार्केटचा, तर त्याच्यात आपण छोटे छोटे स्टार्टअप बघत असतो की जे वेल फंडेड असतात, तर त्यांना लगेच ॲप डेव्हलपमेंट करायची असते, त्यांच्याकडे जास्त वेळ नसतो की खूप सारे आपण नेटिव्हमध्ये वेळ घालावा की क्रॉस प्लॅटफॉर्ममध्ये वेळ घालावा, तर ते क्रॉस प्लॅटफॉर्मला जरा जास्त प्रिफर करत असतात. तर तुम्ही तिथेसुद्धा जाऊ शकता. तर जर आपण एक विचार केला की जर मोठ्या कंपनीजमध्ये जायचं असेल तर तुम्ही कॉटलिन तर जावा यूज करू शकता, नाही तर iOSसाठी स्विफ्ट यूज करू शकता, ज्याला आपण नेटिव्ह डेव्हलपमेंट म्हणतो. आणि जर तुम्ही एखाद्या स्टार्टअपला जसं टार्गेट करत असाल तर तुम्ही मल्टी प्लॅटफॉर्मवर जाऊ शकता, जसं की रिॲक्ट JS असो की फ्लटर असो, राईट. आता जर विचार केला की आपले लॅपटॉप नाही तर PC जो असतो तो कसा असायला पाहिजे ॲप डेव्हलपमेंटसाठी, तर मित्रांनो इथं क्लिअर कट उत्तर आहे की तुमच्याकडे मिनिमम 8 GB RAM त्या लॅपटॉपला असलाच पाहिजे. कारण ज्यावेळेस आपण नेटिव्ह AppDevelopment करणार नाही तर क्रॉस प्लॅटफॉर्म जेव्हासुद्धा आपण करणार त्यावेळेस आपल्याला सॉफ्टवेअर्स लाईक अँड्रॉइड स्टुडिओ असे आपल्याला रन करावे लागतात, जे की थोडेसे little bit heavy for the PC system or the any system we have. बोलूया की ॲप डेव्हलपमेंटसाठी आपण किती वेळ घ्यायला पाहिजे. मित्रांनो, बेसिकली जर मी एक शब्द बोलू की तुम्हाला UIX वगैरे नाही तर जो एक फ्रंट एंडचा पार्ट असतो ॲप डेव्हलपमेंटमध्ये, म्हणजेच काय की जो आपण एखादा ॲप उघडला तर आपल्याला जे फ्रंटला दिसतं की कशी डिझाईन वगैरे आहे, ते जर शिकायचं असेल तुम्हाला तर तुम्ही मॅक्झिमम 2 महिने घ्यायला पाहिजे अकॉर्डिंग टू मी. त्याच्यानंतर तुम्ही एक लेवलअप केली पाहिजे, जसं की शिकले पाहिजे की API call वगैरे काय असतो, डिप्लॉयमेंट काय असतो, नाही तर बॅकएंड काय आहे त्याचं. त्याच्यानंतर तुम्ही शिकायला पाहिजे की डेटाबेसेस वगैरे काय असतात त्याच्यात. जसं की तुम्ही फॉर एक्झाम्पल एखाद्या डेटाबेसचं एक्झाम्पल बघितलं तर त्याच्यात एक फायर बेस असतं, नाही तर MongoDB असतं, राईट. तर तुम्हाला जे सुद्धा आवडेल ते तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर प्रश्न येतो की एवढं झालं म्हणजे AppDevelopment झाली नाही. ॲज अ डेव्हलपर अजून एक गोष्ट तुम्हाला शिकायची, ज्याला आपण ॲडिशनल टूल म्हणतो, ते म्हणजे GitHub वगैरे शिकून घ्यायचं आहे. तर असेच रोडमॅप जर तुम्हाला अजून जाणून घ्यायचे असतील, तुम्हाला एखादासुद्धा जर प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, आपण त्याच्यावर बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then subscribe this channel. Bye guys.